लाल झेंड्याचा आवाज आला, लाल क्रांतीचा हा वाघ आला. शेतकरी कामगारांचा वाली हा कैवारी आला. नव्या उन्नतीचा, नव्या समृद्धीचा, विकासाचा फेरा आला. आला खटारा आला, आला खटारा आला, आला खटारा आला, आला खटारा.
लाल बावटे की लाल झेंडे की आमदार विवेक पाटील साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
77व्या वर्धापन दिनानिमित्त सर्व कार्यकर्ता बंधूंना मनापासून लाभ झाला आणि आजपर्यंत इतक्या वर्षात चिकार शेतकरी कामगार पक्षावर संकटे आली, त्या संकटांना झेलून सुद्धा कार्यकर्ता ताठपणा लाल झेंडा हातामध्ये घेऊन उभा आहे, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. आणि हाच झेंडा हाती घेऊन येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला जायचं आहे. कालच जासई इथे पक्षाची वर्धापन दिन साजरा झाला. त्याच्यामध्ये खरं पाहता शेतकरी कामगार पक्षाचा आपले आमदार आदरणीय विवेक पाटील साहेब हे जो निर्णय देतील तोच इथला उरण पनवेलचा आमदार असेल, या आम्हाला सांगायला अत्यंत अभिमान वाटतोय. साहेब लवकरच बाहेर येतील. काल परत त्यांना ईडीकडनं जामीन सुद्धा झालेला आहे. परंतु महाविकास आघाडीचाच उमेदवार, मग तो शेतकरी कामगार पक्षाचा असेल, शिवसेना उद्धव गटाचा असेल, उरण विधानसभेतला आमदार हा महाविकास आघाडीचाच असेल, परंतु जर कोणी व्यवसायापोटी जर नितीन गडकरींची सल्ला संबंध करून जर मुद्दाम उमेदवारी घेत असाल तर आम्ही मात्र महाविकास राहू आणि जेणेकरून आमदार महेश बालदींचा पराभव कसा होईल त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू. आता मात्र इथला आगरी कोळी कऱ्हाडे आणि मराठी माणूस ईर्ष्याला पेटलेला आहे, इरेला पेटलेला आहे. इथून पुढचा उमेदवार हा मारवाडी नसून हा आगरी कोळी कऱ्हाडे आणि मराठी असणार हे सांगायला मला अत्यंत आनंद वाटतो. कामगार पक्षाकडनं मी गेली 20 वर्ष शेका पक्षाचा कार्यकर्ता आहे. पक्षाच्या वतीनं आमदार विवेक पाटील साहेबांनी मला 3-3 वेळा बाजार समितीच्या सभापती पदावर नेलंय. मुंबई बाजार समितीचा मी संचालक आहे. मागणी करणार असत आहे, परंतु आमचा उमेदवार हा महाविकास आघाडीचाच असणार. बंडखोरी करून बगावत कोणी करत असेल तो आम्ही कदापि सहन करणार नाही. विवेक पाटलांना विचारलं तर आधी सोयीस्कर होईल.
ते आतमध्ये आहेत, त्यांच्याशी कम्युनिकेशन काय आमची नाही आहे.
आल्यामुळे कार्यकर्त्यांची ऊर्जा बळावलेली आहे.
कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारलाय. 2019 पासूनचा जो लोकांचा जो राग होता, तो राग व्यक्त करण्याची संधी या निमित्तानं शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना उपलब्ध झाली आणि मला मला अतिशय चांगला अभिमान वाटतो. आमदार विवेक पाटील सांगतील तो आदेश आम्हाला मान्य असेल. नाही, ईडीच्या कोर्टने काल विवेक पाटील साहेबांना जामीन दिलेला आहे, परंतु एमपीडी अंतर्गत सीआयडी त्यांच्यावर केस केलेली आहे. ती केस प्रलंबित असल्यामुळं आम्ही आजच पनवेलच्या पन्ना न्यायालयामध्ये जामिनासाठी आज आम्ही अर्ज करणार आहोत. आणि जर आम्हाला खात्री आहे तर उच्च न्यायालयाने जर निर्णय दिला असेल तर खालचा न्यायालय सुद्धा उच्च न्यायालयाचा निर्णयाचा आदर करेल. तरीच तसं न झाल्यास आम्ही उच्च न्यायालयाच्या दावे ठोठू आणि 100% या निवडणुकीच्या आतमध्ये, जे ऑगस्ट महिन्याच्या आतमध्ये विवेक पाटील साहेब हे बाहेर येतील.